कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग वडखळ रस्त्यावर भीषण अपघात झाल्याचं वृत्त समोर येत आहे. आयवा ट्रकने चार चाकीला जोरदार धडक दिल्यानं अपघात घडलाय. अपघातानंतर अलिबागवरून मुंबईला येणारी वाहतूक जवळपास 2 तास विस्कळीत झाली होती. रस्त्यावर वाहनांच्या लांब रांगा लागल्या होत्या. याच दरम्यान माजी आमदार पंडित पाटील पक्षाच्या कार्यक्रमानिमित्त अलिबागवरून मुंबईला प्रवास करत होते. वाहतूक कोंडी झाल्यामुळे त्यांना देखील 2 तास वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. वाहतूक कोंडीचे वृत्त समजताच घटनास्थळी वाहतूक पोलीस दाखल झाले. अपघातामुळे वडखळकडे जाणारी वाहतूक ही काही काळ पर्यायी मार्गाने वळवण्यात आली होती. JSW कंपनीचे टेम्पो हे अनधिकृतपणे रस्त्यावर पार्किंगसाठी उभे केलेले असतात, त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. JSW प्रशासनाकडे तसेच जिल्हा प्रशासनाकडे पंडित पाटील यांनी वारंवार मागणी करून देखील त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. JSW कंपनीच्या गाड्यांनी संपूर्ण परिसर व्यापला असून याचा नाहक त्रास प्रवाशांना तसेच स्थानिकांना सहन करावा लागत आहे. राज्य शासनाने हा रस्ता चौपदरीकरण करण्याची मागणी पंडित पाटील यांनी केली आहे.
<clears throat> JSW प्रशासनाकडे आणि जिल्हा प्रशासनाकडे मी वारंवार मागणी केली की JSW कंपनीने रस्त्यावरती पार्किंग करतात आणि खऱ्या अर्थाने अलिबागला जाणारे पर्यटक आणि हॉस्पिटलला जाणारे लोक यांची फार मोठी अडचण होते. आज 2 तास झाले आम्ही एकाच ठिकाणी अडकलेलो आहोत. तर माझी जिल्हा प्रशासनाला मागणी आहे की हा फ्लायओव्हर व्हायला पाहिजे किंवा रिलायन्स कंपनीने ज्या पद्धतीने अंडरग्राऊंड रस्ता केला आहे नागोठण्याला, तसा रस्ता JSW कंपनीने करावा, कारण त्यांचा माल जो आहे तो धरमतरला उतरतो आणि मग त्या वाहतूक कोंडी होते. संपूर्ण परिसर या JSW कंपनीच्यामुळे गाडीच्यामुळे व्यापलेला आहे आणि त्याचा फटका नाहक नागरिकांना होतो, पर्यटकांना होतो. तर राज्य सरकारने तात्काळ हा जो रस्ता आहे तो 4 पदरी आणि JSW company करोडो रुपये कमवते, पण त्यांना हा जर वडखळपासून जर ब्रिज फ्लायओव्हर केला, जसा नॅशनल हायवेनी केला, त्या धर्तीवर जर केला तर निश्चित ही वाहतुकीची कोंडी सुटेल आणि जनतेला दिलासा मिळेल.